करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या ईश्वर फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अर्धा मॅरेथॉन स्पर्धेत रोहित जंगम यानं प्रथम क्रमांक मिळवला. जंगमला मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या ईश्वर फाउंडेशनच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी अर्ध मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते आणि फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन जंगम, कुंभीचे माजी उपाध्यक्ष निवास वातकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. ईश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून नितीन जंगम यांचं सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम सुरू आहे. विविध गरजू कुटुंबांना त्यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली असल्याचं बाबासाहेब खाडे यांनी सांगितलं. त्यानंतर सांगरुळ बाजारवाडा ते कुंभी कारखाना दरम्यान अर्ध मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. खुल्या गटात मोहित जंगमनं 15 मिनिटांची वेळ नोंदवत प्रथम क्रमांक पटकावला. त्याला रोख रक्कम आणि चषक तर सुमित जंगम यानं 18 मिनिटांची वेळ नोंदवून दुसरा क्रमांक मिळवला. तिसरा क्रमांक सौरभ निगडे याचा तर उत्तेजनार्थ प्रशांत चव्हाण यांनी पटकावला. दरम्यान सांगरुळच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये क्रस्टर ग्रुप विजेता ठरला. यावेळी उपसरपंच गजानन शिवदे, ग्रामपंचायत सदस्य सचिन लोंढे, सचिन नाळे, राजाराम खाडे, संदीप जंगम, तुकाराम जंगम, विजय तुरंबेकर, सागर कापसे, संजय मोरे, दीपक पाटील, अनिल पाटील, राहुल बाटे, स्वप्नील स्वामी यांच्यासह फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.